मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
घर आणि परिसरात स्वच्छता न ठेवल्यानं डासांची पैदास होते. बुलढाणा जिल्ह्यातील अशा पाच लाख छप्पन्न हजार एकशे सेहेचाळीस घरांची तपासणी करण्यात आली असून तब्बल चव्वेचाळीस हजार चारशे त्र्याण्णव घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या आहेत. गंभीर बाब म्हणजे तीस रुग्ण डेंग्यूचे तर बारा रुग्ण चिकनगुनियाचे आढळून आल्यानं नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणं गरजेचं झालंय. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यात डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाययोजनेअंतर्गत चारशे ब्याऐंशी संशयित रक्तजल नमुने तपासण्यात आले आहेत. त्यामध्ये तीस रुग्ण डेंग्यूचे आढळून आलेत, बारा रुग्ण चिकनगुनियाचे आढळून आलेत. या मोहिमेअंतर्गत तेरा शहरांमध्ये आणि बावन्न प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत पाच लाख शहाण्णव हजार एकशे सेहेचाळीस घरांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी चव्वेचाळीस हजार चारशे त्र्याण्णव घरांमध्ये डासअळ्या आढळून आल्यात. एक कोटी सत्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणसाठ घरातील भांडी तपासण्यात आली आहे. त्यापैकी एक लाख अडोतीस हजार एकशे पंधरा भांड्यांमध्ये डासअळ्या आढळून आल्यात. दरम्यान पावसाळा सुरू झाल्यानं डेंग्यू, मलेरियासह साथीच्या आजारांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आरोग्य विभाग अलर्ट झाला असून शहरात डेंग्यूच्या डासांची पैदास होणारी ठिकाणे नष्ट करण्याची मोहीम हाती घेण्यात येत आहे. डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाययोजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये धडक विशेष मोहीम राबवल्या जात आहेत. त्यासाठी सात शहर आणि चाळीस गावांमध्ये एकशे अठ्ठेचाळीस आरोग्य कर्मचाऱ्यांचं पथक गठीत करण्यात आलं असून कीटकशास्त्रीय सर्वेक्षण राबवण्यात येत आहे. यामध्ये बेचाळीस आरोग्य पर्यवेक्षक काम पाहणार आहेत. अधिकारी काय म्हणतात? जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते आणि जिल्हा हिवताप अधिकारी शिवराज चव्हाण यांनी आवाहन केले की डासांची पैदास होऊ नये म्हणून घरात पाणी साठवण्याची सर्व भांडी घासून कोरडी करावीत. त्यानंतर त्यात पुन्हा पाणी भरावे. रिकामी करता येणं शक्य नाहीत अशा मोठ्या टाक्यांना घट्ट झाकण बसवावं. घरातील फ्लॉवर पॉट, कूलर आणि फ्रीजच्या खालच्या ट्रेमधील पाणी दर आठवड्याला फेकून द्यावं. घरच्या मागच्या अंगणात किंवा गच्चीवरील भंगार मालाची विल्हेवाट लावावी. घराभोवती पाण्याची डबकी बुजवावीत. शौचालय आणि ड्रेनेजच्या व्हेंट पाईपला जाळ्या बसवाव्यात.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल गीते, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा. आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलतोय की आता पावसाळा सुरू होत आहे. पावसाळ्यामुळे इकडे तिकडे पाणी साचणे आणि पाणी साचल्यामुळे त्याच्यात डासाळी निर्माण होणे आणि त्याच्यातून डास पैदास होणे, या गोष्टीमुळे डेंग्यू मलेरियाची ट्रान्समिशन ज्याला म्हणतो ते होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुतच आहे की डेंग्यू हा एक व्हायरल आजार आहे जो मच्छरामार्फत एका पर्सनकडून दुसऱ्या पर्सनकडे ट्रान्समिट होतो. ते जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण सगळ्यांनी आठवड्यात एक कोरडा दिवस पाळणे, आपल्या छतावर जे काही कंटेनर्स पडलेले आहेत त्याच्यात पाणी जर साचलेलं असेल तर ते कंटेनर डिस्कार्ड करणे, टायरांमध्ये पाणी साचतं त्याच्यात पण डासाळ्यांची निर्मिती होते, त्या डासाळ्या निर्माण होऊ नये म्हणून ते टायरमध्ये पाणी साचू नये अशी व्यवस्था करणे आणि आपल्या गावातल्या नाल्या वाहत्या करणे, पाण्याचा निचरा करणे, ह्या सर्व गोष्टी जर केल्या तर मच्छराची पैदास कमी होईल आणि त्यामुळे जे ट्रान्समिशन आहे मलेरिया किंवा डेंग्यूचं ते सुद्धा कमी होईल. दुसरी गोष्ट, ज्या गावात मच्छर जास्त आहेत त्यांनी स्वतःचं प्रोटेक्शन करण्यासाठी मॉस्किटो नेट वापरणे, म मॉस्किटो रिपेलंट वापरणे ह्या गोष्टी जर केल्या तर मच्छर जर नाही चावला तर डेंग्यूचं ट्रान्समिशनसुद्धा कमी होईल. आरोग्य विभागामार्फत सर्व गावांमध्ये हो हाऊस टू हाऊस जाऊन सर्वे करण्यात येतो आणि या प्रकारे सर्वांना सूचना देण्यात येतात, जेणेकरून आपल्याला डेंग्यूमुळे काही मोठी लागण होऊ नये आणि त्यामुळे डेथ होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आरोग्य विभागामार्फत करण्यात येतात.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.